श्रावण सुरू झाला पण उपासना काय करावी सुचेना. श्री स्वामी समर्थ. श्रावण ह्या नावातच अपार सौंदर्य आहे. श्रावण म्हटले की परमार्थाकडे आपल्यालाही नकळत मन ओढ घेते. अध्यात्माचा मनमुराद आनंद लुटण्याचा हा महिना प्रत्येकासाठी खास आहे. एखादी उपासना, ठराविक नामस्मरण हे सर्व करण्यासाठी सुरुवात करायला श्रावण सुरू झाला आहे, पण तुम्ही अजून उपासनेला सुरुवात केली नाही. मग दिलेल्या पर्यायापैकी कोणती उपासना सलग महिनाभर करता येते ते आपण बघूया. महादेवाची उपासना हे श्रावणाचे खास वैशिष्ट्य. शिवामूठ वाहण्याचे आणि सोमवारच्या उपवासाचे व्रत अनेकांचे पिढ्यानपिढ्या असते. श्रावणसरी बरसत असतात आणि बाजार वेगवेगळ्या हिरव्यागार भाज्यांनी आणि फुलांनी भरलेला असतो. हा पाऊस हवा हवासा वाटतो. वातावरणातील गारवा भक्तीची ओढ लावणारा असतो. एकंदरीत पृथ्वीवरील ह्या काळातील निसर्गाने पांघरलेली हिरवी शाल आणि आसमंतातून होणारी वृष्टी मनाला प्रसन्न करते. हे सर्वच मंगलमय वातावरण आपल्याला नामस्मरण, पारायण, उपासनेची ओढ लावते. स्त्रिया आपले ठेवणीतील दागदागिने, वस्त्रे बाहेर काढतात आणि मंगळागौर, शुक्रवारचे व्रत, देवीची ओटी एक ना दोन सर्वात रममाण होताना दिसतात. विविध पदार्थांची सुद्धा घराघरात रेलचेल असते. त्यामुळे जिभेचे चोचले सुद्धा पुरवले जातात. असा हा भक्तीचा, परमार्थाची ओढ लावणारा श्रावण आयुष्यातील आनंद भर घालतो. तेव्हा जगायला उत्साह येतो. मनात नवनवीन आशा पल्लवित होतात. हा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्रावणात पुढील उपाय उपासना करून बघाच. 1. एका गरजू स्त्रीची ओटी भरावी. तिला कोरडा शिधा अर्थात कच्चे धान्य जे वापरता येईल ते द्यावे. 2. ज्यांना शनी किंवा राहूची दशा चालू आहे त्यांनी तेलाच्या लहान बाटलीचे गरजूंना दान करावे. शनिकृपेसाठी गरजू व्यक्तीला चपला भेट द्या, छत्री द्या.
4. शाळकरी गरजू मुलांना वह्या द्या, त्यांच्या शिक्षणाला मदत करा. 5. सर्वात श्रेष्ठ दान कुठले तर अन्नदान. गरजू व्यक्तीला भोजन द्या. 6. कुठलाही दानधर्म करताना मनात परमेश्वराबद्दल अपार श्रद्धा असावी आणि कुणाला तरी मदत करण्यासाठी संधी तुम्हाला दिलीच म्हणून कृतज्ञता सुद्धा असावी. आपण करत असलेल्या दान धर्माचा कदापि अहंकार येऊन देऊ नका. दान म्हणजे गुप्त असावे, त्याची वाच्यता नसावी, कारण त्याचा आपल्याला नकळत आपल्यालाच अहंकार होतो. मी हे केले आणि मी ते केले हे नकोच आहे. आपल्याला देवाने माझ्याकडून करवून घेतले, दान करायचे त्याने मला बुद्धी दिली म्हणून त्याच्यासमोर नतमस्तक व्हावे. 7. दर शुक्रवारी आपल्या कुलस्वामिनीला वेणी, गजरा आणि हळद कुंकू वाहून प्रार्थना करावी. श्रीसूक्त म्हणावे. येत नसेल तर यूट्यूबवर लावा. त्यामुळे घरातील स्पंदने, लहरी सकारात्मक होतील. मुले अभ्यासाला लागतील. करून बघा. 8. घरांचा उंबरठा गोमूत्र आणि हळद यांनी सारवावा. 9. रोज संध्याकाळी घराबाहेर दिवा लावावा. ऑफिसमधून यायला उशीर झाला तरी रात्री दिवा लावा, पण लावा. 10. रोज संध्याकाळी तुपाचे निरांजन लावून देवांना ओवाळा. घरातील मुलांसमोर हे करावे. संस्कार आपोआप होतो. 11. शनी राहू दशा असेल तर हनुमान चालिसाला दुसरा पर्याय नाही. आपण कलयुगात आहोत, संकटाचे डोंगर आहेत, तेव्हा एकदा म्हणून चालणार नाही. सकाळी 3 वेळा आणि संध्याकाळी 3 वेळा म्हणा. स्वतः म्हणा, पण त्याआधी रामाचा जप करा, कारण जिथे राम आहे तिथेच मी आहे, हे हनुमानाचेच वचन आहे. 12. अनेक घरात संध्याकाळी रामरक्षा म्हणली जाते. तुमच्याकडे म्हणली जात नसेल तर म्हणायला सुरुवात करा. 13. निदान एक शुक्रवार तरी आपल्याला कुलस्वामिनीला महानैवेद्य करावा. घरातील सर्वांनी तो प्रसाद घ्यावा. 14. सत्यनारायण, लघुरुद्र, पवमान अशा अनेक माध्यमातून घरोघरी देवतांचे पूजन होत असते. यथाशक्ती आपल्यालाही घरात या व्रताचे आयोजन करावे. 15. माहेरवाशिणीसाठी हा खास महिना, त्यामुळे नुकताच विवाह झालेल्या आपल्या मुलीला घरी बोलवून ओटी भरावी. 16. ढीगभर उपासनांचा घोळ घालण्यापेक्षा आपल्या संपूर्ण दिवसाचे नियोजन करावे आणि ठराविक व्रते करावीत.
पण त्यात सातत्य ठेवावे. रोज 16 वेळा श्रीसूक्त म्हटले तर एक आवर्तन होते. पण ते रोज करायला वेळ आहे का? त्याचे गणित जमणार आहे का? याचा सारासार विचार करून करावे. उपासनेचा खेळ खंडोबा नको. 17. आपल्याला कुटुंबाच्या चालीरीतीचे पालन करावे. 18. श्रावण शुक्रवारी ज्योतिपूजन करावे. 19. आपल्या सद्गुरूचे स्मरण तर आपल्या श्वासातच असले पाहिजे, त्याचे दर्शन घेतले पाहिजे. गुरुलीला अमृत, श्री गजानन विजय ग्रंथ, श्री साई चरित्र अशा ग्रंथांचे पारायण आवर्जून करावे. 20. श्रावण हा दानधर्म करण्याचा मास आहे. आपण नेहमी घेत असतो. देण्यात तो आनंद आहे, तो घेण्यात नाही, हे जणू सांगण्यासाठी हा श्रावण मास येत असावा. देवासमोर दिवा लावून शांतपणे नामस्मरण करताना बाहेर कोसळणाऱ्या श्रावण सरी मनाला अपार गोडी देतात. अशा वेळी डोळ्यातून अश्रू नाही आले तरच नवल. स्वामी महाराज आपल्या भक्तांच्या हृदयात नक्कीच प्रवेश करणार हा विश्वास ठेवून तनमनाने आपले जीवन त्यांच्या चरणी समर्पित करूया. आपला संसार त्यांच्या चरणाशी अर्पण करूया आणि बघा ते आपले आयुष्य सर्वार्थाने कसे खुलवतात. अहो, आपण फार साधी माणसं आहोत. साधी भाजी 25 रुपयाची 30 रुपये झाली तरी आपले महिन्याचे बजेट कोसळते. इतकी साधी आहोत म्हणूनच आपण साधीच भक्ती करूया. पण मनापासून संपूर्ण श्रद्धेने, कुठलाही डामडौल देखावा न करता, कारण तेच थेट आपल्या सद्गुरूच्या हृदयापाशी पोहोचणार आहे. उपासनेला आपल्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याची फलश्रुती देणारा हा साजरा श्रावण आला आहे. उपासना आपले आयुष्य घडवतात आणि आपल्या मनाला आधार देतात. दानधर्म आपल्याला आपल्या संकुचित बुद्धीतून मुक्त करतो. देण्याचे महत्त्व शिकवणारा हा श्रावण आहे. का होत नाही माझ्या मुलाचा विवाह? नक्कीच होणार. नोकरी मिळणार होती त्याहीपेक्षा उत्तम मिळणार. माझे शरीर निरोगी आहे आणि सगळे आजार मी दूर पळवणार, ही सकारात्मक भावना देणाऱ्या आणि आपल्या आराध्याच्या समीप नेणारा हा श्रावण आपल्यातील मीपणाची कवच कुंडले टाकून देण्यासाठी तसेच उपासनेचे महत्त्व सांगण्यासाठी येत आहे. आपल्या घरासोबत आपले मनसुद्धा घासून पुसून लखलखीत करूया. मनातील द्वेष, राग, असूया, मत्सर, मोह, संकुचित मनोवृत्ती यांना कोसो दूर करून मन श्रद्धेने आणि भक्तिरसाने भरून टाकूया. चला तर मग आपल्या आवडत्या सहज जमणाऱ्या उपासना करूया आणि श्रावण सोहळा खऱ्या अर्थाने जगूया. आपल्या सर्वांकडून सद्गुरू उत्तम. उपासना करून आपल्याला परमार्थाची गोडी चाखण्याची संधी देखील ह्यात शंकाच नाही. असा हा श्रावण सोहळा आपल्या सर्वांचे आयुष्य समृद्ध करू दे. परमार्थिक गोडी आणि सुख प्रदान करू दे. आपल्या सर्व इच्छा फलरूप होऊ दे आणि निरंतर सेवेचे व्रत आचरणात आणण्यास मदत करू दे. हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.